आजच्या कार्यक्रमाला आलेले डॉक्टर महेंद्र ढवळे साहेब, उपसंचालक रेशीम संचालक नागपूर, त्याचबरोबर डॉक्टर कविता देशपांडे मॅडम, श्री संजय फुले साहेब आणि सर्व अधिकारी वर्ग आणि माझे जमलेले ते रेशीम रत्न शेतकरी. आज खरंच तो दिवस उगवला ज्या दिवशी मी रेशीम शेतीची सुरुवात केली. मला वाटत नव्हतं की मी इथपर्यंत पोहोचेल. मी शिक्षक होतो, 5 वर्ष मी जॉब केला शिक्षकाचा, परंतु आपल्याला जर पुढे काय पाऊल घ्यायचं असेल तर मला समजलं होतं की या क्षेत्रातून आपण पुढे जाणार नाही, आपण याला फाटा देऊन आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे.
काय बोलतो?
तर मग त्याच्यामध्ये पहिल्यांदा सुरुवातीला मी माझ्या शेतीमध्ये उतरलो, तर पारंपरिक शेती करत होतो मी. सर्वांना सांगण्याचा माझा उद्देश असा आहे की रेशीम शेती का महत्वाची आहे साहेब.
बोल ना, बोल ना.
आजचा जो तुम्ही हा जो सत्कार ठेवला साहेब, याचा तुम्ही जनक आहात, पण या सत्कारामुळे आम्हाला एवढी प्रोत्साहन मिळालेलं आहे की आम्ही इथून पुढं मी पण कायम मदत करत असतो. मला पण कोणत्या तरी शेतकऱ्याने मला शिकवलेलंच आहे. मी काय म्हणजे कुणीच आईच्या पोटातून शिकून घेत नसते. मी पण इथून पुढे प्रयत्न करेन की मला जेवढे शेतकरी कॉन्टॅक्टमध्ये राहतील तेवढ्यांना मी शिकवण्याचा प्रयत्न करणारच आहे साहेब. तर थोडक्यात मी माझी स्टोरी सांगतो. प्रत्येक ह्याच्या सक्सेस स्टोरी पाठीमागे एक स्टोरी असते. तर मी पारंपरिक शेती करत होतो, 2 वर्ष मी ऊस शेती केली. तर ऊस शेतीमध्ये मला पाहिजे असं बेनिफिट मिळालंच नाही, म्हणजे मिळत होतं बाकीच्या शेतकऱ्यांप्रमाणे, पण ज्यावेळेस मी रेशीम शेतीमध्ये शिरलो तर बॅड लक माझा की त्यावेळेस कोरोना पडला. तर त्यावेळेस आम्ही साहेब 160 रुपयानं माल विकला बारामती मार्केटला, बळबळ व्यापाराच्या पाठीमागे लागून न्या न्या आमचा. त्याच वेळेत आम्ही टिकलो म्हणून आम्ही इथपर्यंत आलो साहेब. त्यावेळेस मध्ये जवळपास मला वाटतं 50-60% शेतकऱ्यांनी शेती मोडली होती, कारण परवडतच नव्हती, माल कोण उचलत नव्हता आणि हे नव्हतं. आणि पुढची जी 2 वर्ष मला मिळाली रेटमधली, त्या 2 वर्षाच्या रेटमध्ये मी माझी जवळपास 3 एकर शेती वाढवली साहेब. आणि त्या शेतीमध्ये जी माझा उच्चांक गाठला, माझं पूर्ण जे स्वप्न होतं ना ते पूर्ण स्वप्न मी म्हणजे सगळी स्वप्न मी पूर्ण करून घेतली साहेब. या रेशीम शेतीमुळे मला शक्य झाले. या रेशीम शेतीचे मी खूप आभारी आहे की जे मला मिळू शकतच नव्हतं ते मी मिळालं. जे माझ्या स्वप्नातलं घर होतं, मी साहेबांना विनंती करतो जर दाखवता आलं तर ते माझं घर इथं डिस्प्ले करावं.
काय झालं?
त्याचबरोबर
हो, बघितलं बघितलं.
मी
ते अर्ज त्यांना पाठवा. ते फॉर्म पाठवले तेवढे भरून पाठवा मंडळाच्या अध्यक्षांना. हां, बरोबर बरोबर. बोला ना. बरं, पाठवतो.
तसा आमचा भाग जास्त पावसाळी पण नाही आणि दुष्काळी पण नाही, पण ही रेशीम शेती जी आहे, माझ्या रेशीम शेतकरी मित्रांना सांगायची माझी आजची ही आहे की दुष्काळी भागासाठी ही रेशीम शेती खूप महत्वाची आहे. कारण गेल्याच उन्हाळ्यात मला 4 महिने साहेब पाणी नव्हतं माझ्या शेतीला, मी तुती अशी सोडून दिली की येईल येईल किंवा नाही येईल, परंतु 4 महिने आहे अशी झाड, एकही झाड माझं जळलेलं नाही साहेब. ज्यावेळेस माझा म्हणजे पाऊस पडला की छाटणी मारून मी खतमाती घालून बाकीच्या माझ्या गावातील शेवटच्या शेतकऱ्याची पेरणी होईपर्यंत मी पहिली पट्टी हातात घेतली साहेब माझ्या शेतीसाठी. म्हणजे एवढी फास्ट शेती आहे की जेवढं तुम्ही फास्ट करताल ना तेवढं याच्यामध्ये तुम्ही रेव्हेन्यू जनरेट करू शकता, असं माझं मत आहे ह्या शेतीबद्दल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला सांगायची अशी आहे की या रेशीम शेतीमध्ये आम्हाला काही गोष्टी गरजेच्या पण आहेत. आपण अनुदानामध्ये काही साहित्य देतो, शेडचं साहित्य असेल किंवा अजून काही पावडरी वगैरे काय असतील, तर ह्याच्यामध्ये हा मुद्दा मी मुद्दाम मांडू इच्छितो की जे माझ्या लक्षात आलं साहेब की याच्यामध्ये आमच्या आरोग्याला धोका आहे. खरं सांगतो साहेब, ज्या आम्ही पावडरी डस्ट करतो आयांवरती, त्या पावडरींपासून पुढं उतरत्या वयाला आम्हाला म्हणजे कॅन्सरचा धोका वाढतोय. म्हणजे याच्यामध्ये आपण अस्त्र, डेकॉल हे फवारणी वगैरे करतो, तर याच्यामुळे आमच्या आरोग्याला धोका आहे साहेब. तर आपल्या अनुदानाच्या ज्या ह्याच्या यादी असते, मटेरियलची यादी, त्याच्यामध्ये आम्हाला आरोग्य किट हे कंपल्सरी करावं. त्याच्यामध्ये मास्क आणि PPE kit काय असेल ते, म्हणजे हँड ग्लोव्ज किंवा गमबूट हे खूप महत्वाचे आपल्यासाठी. शेतकरी मित्रांनो, आपण रेशीम शेती करतोय, मन लावून करतोय. आज 5-6 वर्ष झालं मी करतोय, वजी वाहतोय. म्हणजे रेशीम शेती आता इथं जमलेला शेतकरी कोण असा सहज आलेला नाही, प्रत्येकानं वजी वाहिली, प्रत्येकानं तुती कापलेली आहे, प्रत्येकानं पावडर धुरळलेले आहे. पण थोडंसं आपल्या आरोग्याकडे मला वळावं असं वाटतं, कारण नोकरदारांचे जर कम्पेअर केलं तर नोकरदार सुद्धा रोज सकाळी आपल्या आरोग्यासाठी चालतात, हे करतात, त्यांना त्यांच्या आरोग्याची काळजी आहे. शेतकरी आपल्या आरोग्याची काळजी कधीच घेत नाही हो. पण मला साहेबांना ही विनंती करते की ही मला किट हवंच आहे, कारण या डस्टचा खूप प्रॉब्लेम आहे साहेब शरीरासाठी. आणि दुसरं एक हे सांगायचं आहे की कर्नाटकमध्ये जे रेशीम शेती करतात शेतकरी, तर त्यांचा माल ते त्यांच्या मार्केटमध्ये म्हणजे त्यांच्याच मार्केटमध्ये विकतात. त्याला एक कारण आहे साहेब, त्यांच्या इथं रेट पडो किंवा किती हो, त्यांना किलोला 50 रुपये पाठीमागे अनुदान आहे साहेब. तर त्याच्यामुळे ते बाहेर मार्केटला माल घालत नाही, त्यांना घालायची गरजच पडत नाही. तर आपल्या राज्यामध्ये किलोला जर 50 रुपये भाव सॉरी अनुदान जर शेतकऱ्याला मिळालं तर शेतकरी बाहेरच्या व्यापाऱ्याला माल घालणारच नाही, आपल्याच मार्केटमध्ये माल घालणार. किलोला 50 रुपये आम्हाला फक्त द्या, रेट म्हणजे रेट कमी आला तरी आम्ही समाधानी आहे, काय अडचण नाही, 50 रुपये मिळाले. त्यामुळे काय होईल माहिती आहे साहेब, माहिती आहे का, आम्ही कर्नाटकच्या व्यापाऱ्यांना म्हणजे खूप बळी पडलेलो आहे, आमचं पेमेंट बुडलेलं आहे किंवा असं खूप त्रास झालेला, मानसिक त्रास ना इलाजाने आम्हाला त्यांना माल द्यावा लागतो, का तर इथं विलाज चालत नाही. 5-50 रुपये आम्हाला वाढवून मिळतात त्या व्यापाऱ्यांकडून.
पण त्याचा धोका पण तसाच आहे साहेब. तर आम्हाला जर 50 रुपये अनुदान मिळालं तर आम्ही आपल्या मार्केटमध्ये माल घालू शकतो, काय अडचण नाही. आता तिसरी गोष्ट अशी आहे की आमच्या शेतकऱ्यांचे काही संगोपन गृह आहेत साहेब, ती तिथं लाईट सुद्धा साधी पोचत नाही. म्हणजे रात्री रात्री अपरात्री आम्ही तिथं शेतामध्ये जातो, तिथं लाईट सुद्धा जात नाही. तर आम्हाला आपल्या अनुदानाच्या ह्याच्या यादीमध्ये जर सौर ऊर्जेचं थोडंसं लाईटीसाठी काहीतरी सुविधा मिळाली तर ती एक आमच्यासाठी खूप बेनिफिट होईल. आता या आमच्या मागण्या आहेत साहेब, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवले, आम्ही आशा करतो की त्या आमच्या पूर्ण होतील. आता रेशीम शेतीविषयी जर थोडंसं सांगायचं म्हटलं तर हे माझं घर, म्हणजे माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हतं की मी हे बांधू शकतो. मला फक्त मी शिक्षक होतो त्यावेळेस मला महिन्याला 2,500 रुपये पगार होता. हा, इंग्लिश मिडियमला मी शिक्षक होतो, 2,500 रुपये मला पेमेंट होतं, ते पण वेळेवर मिळेल नाही मिळेल ते भाग वेगळा होता. पण नशिबानं मी याच्यामध्ये पडलो आणि सगळ्यात महत्वाचं मी कोरोनामध्ये टिकलो. कोरोनामध्ये टिकलो आणि पुढची 2 वर्ष जी मला रेटची सापडली ती त्याच्यामध्ये मग मी हे माझं ध्येय साध्य करून दाखवलं sir. Thank you sir. बाकी मला माझ्या मागण्याच फक्त मला साहेबांना पोहोचवायच्या होत्या. आणि साहेबांनी ही जी आता तुमची कल्पना आहे मला माहिती आहे साहेब, तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्याच्या अडचणी, खास साहेबांना मला धन्यवाद द्यायचे की त्यांनी ही शेतकऱ्यांचा पुरस्कार वर्षानुवर्ष साहेब चालू ठेवा तुम्ही, आमच्यामुळे अजून शेतकरी प्रोत्साहित होणार, अजून शेतकरी याच्यामध्ये येणार आहेत. कारण ही शेती अशी आहे की ही शेती आता कुणी म्हणेल की 10 एकर माझं डाळिंब आहे किंवा 50 एकर माझा ऊस शेती आहे, तसं रेशीम शेती 5 एकराच्या वर मॅनेजमेंटला थोडं जड जाते, मॅनेजमेंट होऊ शकत नाही त्याचं. प्रत्येक शेतकऱ्याने जर 1-2 एकर जर शेती केली तर आपलं क्षेत्र हमखासच वाढणार. फक्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं आहे. आम्ही पण खूप प्रयत्न करतो की करा करा, काय आम्हाला रेटला काय फरक पडत नाही साहेब. जर 400 आता कसं असतं बाकी क्षेत्रामध्ये नको सांगायला की बाबा रेटला फरक पडेल किंवा काय होईल, असं आमच्या रेशीम शेतीत नाहीच आहे. आम्ही कोणालाच नाही म्हणत नाही, तुम्ही बिंदास करा, काय अडचण नाही, खूप छान शेती आहे. फक्त थोड्याशा ज्या काही गोष्टी आहेत आम्हाला आरोग्याविषयी तिचीच फक्त काळजी वाटते, त्याच्यामुळे थोडंसं 2 पाऊल आम्ही मागे आहे. जर ते आरोग्याचं आम्हाला काय थोडीशी हे मिळालं तर आम्ही अजून जोमाने सुरुवात करू. आज मला या कार्यक्रमामध्ये तुम्ही बोलण्याची संधी दिली साहेब, माझ्या मागण्या तुम्ही खूप मनापासून ऐकून घेतल्यात. शेवटी शेतकरीच आम्ही साहेब, आणि शेतकऱ्यांना असं बोलण्याचं जर व्यासपीठ मिळालं ना तर खरंच आम्ही खूप डेव्हलपमेंट करू शकतो.
तुमचं घर खूप छान आहे. एखादे घरच नाहीये
<laughs>
आणि बांधू पण शकत नाही, कारण तुम्ही जागाच नाही, काही ताकदच नाहीये.
नाही सर, thank you sir, मी तुमचा खूप आभार आहे, मला बोलण्याची संधी दिली आज.